तुळशीला हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानले जाते. याशिवाय ती देवी लक्ष्मीचे रूप देखील आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीची कृपा असते. हिंदू धर्मामध्ये सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करण्याचे म महत्त्व आहे. सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावावा. असे केल्याने घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रामध्ये तुळशीच्या रोपाशी संबंधित काही उपाय आणि नियम सांगण्यात आले आहेत. या उपायांनी देवी लक्ष्मी प्रसन्न होते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी पूजनाच्या वेळी एखाद्या विशिष्ट मंत्राचा जप केल्यास देवी लक्ष्मी सर्व मनोकामना पूर्ण करते. तसेच तिचा घरामध्ये नित्य वास असतो. ज्या घरामध्ये ल तुळशीची नेहमी पूजा केली जाते तिथे कायम बरकत असते. तुलसी पूजेच्या वेळी जपला जाणारा हा प्रभावी मंत्र आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदी व्याधी हरा नित्य तुलसीत्व नमस्तुते. पूजेनंतर तुळशी मातेसमोर आसन ठेवून या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने विशेष फायदा होतो. तुळशी पूजेदरम्यान या मंत्राचा जप केल्याने जीवनात सकारात्मकता येते. जीवनातील सर्व संकटे दूर होतात. घरात कधीही दुःख आणि गरिबी नसते. माता लक्ष्मीची कायमच कृपा असते. तुळशीच्या रोपाबद्दल काही नियम पाळणे देखील आवश्यक आहे. अंघोळ केल्याशिवाय तुळशीच्या रोपाला कधीही हात लावू नका. रात्री किंवा रविवारी तुळशीचे पाने तोडू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.